नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पहिल्या सीझनच्या पॉडकास्ट नंबर नऊ मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, कारण आपण जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. मागच्या तीस दिवसामध्ये आपल्या तुकोबा स्पीक्सला सहा हजार एकशे त्रेसष्ट एवढे स्पॉटीफायवर इम्प्रेशन्स मिळाले आहेत. धन्यवाद, thank you once again. अशीच साथ करत राहा, किंबहुना आपली साथ वाढवा. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे लगोलगच आपण आपल्या आजच्या या पॉडकास्टला सुरुवात करत आहोत. आपल्या पॉडकास्टचा पहिला भाग म्हणजे चालू घडामोडी. मागचा आठवडा पूर्णपणे हा एकाच बातमीनं व्यापलेला होता. ती बातमी म्हणजे मराठा आरक्षण. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षण जाहीर केलं. त्यासोबतच मराठा आरक्षणासाठी लढणारे आणि मराठा आंदोलनाचं नेतृत्व करणारे श्री मनोज जरांगे पाटील यांनी या आरक्षणाला विरोध केला आणि सांगितलं की जे आम्ही मागितलं नव्हतं तेच आरक्षण तुम्ही आम्हाला दिलेलं आहे, आणि या विरोधामध्ये त्यांनी उपोषण सुरू केलं. किंबहुना दहा तारखेलाच त्यांचं उपोषण सुरू झालं होतं आणि ते उपोषण आता पुन्हा सुरू झालेलं आहे आणि संपूर्ण राज्यभर त्यांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. येत्या चोवीस तारखेला पहिला रास्ता रोको या आंदोलनाचा होणार आहे. विद्यार्थ्यांना शाळेला जायला त्रास होऊ नये म्हणून रास्ता रोको हा ठराविक वेळेतच करण्यात येणार आहे. सकाळी साडेदहा ते एक या दरम्यान हा रास्ता रोको करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यासोबत त्यांनी अशीही सूचना दिलेली आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेला जायला उशीर होत असेल तर आंदोलकांनी बाईकवर, मोटरसायकलवर त्या विद्यार्थ्यांना पोहोचवावं. त्यासोबतच दुसरी एक गोष्ट घडत आहे ती म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला समर्थन करणारे काही लोक त्यांच्या विरोधामध्ये गेलेले आहेत आणि ते सांगत आहेत की जरांगे पाटील असे आहेत, तसे आहेत किंवा त्यांच्यावर टीका करत आहेत. जरांगे पाटलांनी हे सर्व आरोप खोडून काढलेले आहेत आणि त्यांच्या मते हा आंदोलनाला बदनाम करण्याचा आणि आंदोलन कमकुवत करण्याचा प्रकार आहे. तर या सर्व चर्चांनी हा मागचा आठवडा भरून गेलेला आहे. सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रातल्या घडामोडी म्हणजे तेवीस तारखेला संत गाडगे बाबा यांची जयंती साजरी झाली आणि चोवीस तारखेला sant rohidas महाराज यांची जयंती आहे. मित्रांनो, संत गाडगे बाबा आणि sant rohidas महाराज यांची जयंती ही मराठी कालगणनेप्रमाणे साजरी केली जाते, त्यामुळे दरवर्षी या तारखा बदलत असतात. मागच्या आठवड्यात आपण संत गाडगे बाबा यांच्याविषयी विवेचन केलं होतं आणि त्या अनुषंगाच्या अभंगाची चर्चा केली होती. प्रत्येक पॉडकास्ट आपलं अशाच पद्धतीनं चालत आहे. काल वेळ प्रमाणे ज्या संतांची जयंती पुण्यतिथी आहे अशा संतांची जयंती पुण्यतिथी साजरी करणे आणि त्या अनुषंगिक असणाऱ्या चालू घडामोडींची चर्चा करणे आणि त्या अनुषंगानच येणाऱ्या अभंगाची चर्चा करणे हे आपल्या पॉडकास्टचं सूत्र आहे. हे आपण दुसऱ्या पॉडकास्ट पासून फॉलो केलेलं आहे आणि त्यानुसारच आज ज्या संतांची चर्चा करणार आहोत ते संत म्हणजे संत रोहिदास महाराज. त्यांचं नाव हे रविदास महाराज असं आहे असं सांगितलं जातं. संत एकनाथांनी त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये रोहिदास महाराज असं केलं आहे आणि त्यांच्या रचनेमध्ये ते स्वतःला raidas या नावानं संबोधतात. उत्तर भारतातले संत आहेत. रचना त्यांच्या हिंदी आणि तिथल्या स्थानिक भाषेमध्ये त्यांनी केलेल्या आहेत, परंतु संपूर्ण भारतभर त्यांनी भ्रमण केलेलं असल्यामुळं आणि समकालीन अनेक संतांशी त्यांचा संपर्क आल्यामुळं ते संपूर्ण भारताचे संत झालेले आहेत. आज आपण त्यांचे गावोगावी मंदिर पाहतो. तर चला त्यांच्याविषयी चर्चा करूया. त्यांचा जन्म वाराणसी जवळील गीर गोवर्धनपूर या गावामध्ये झाला. आज ते गाव श्री गुरु रविदास जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या आईचं नाव घुरबिनिया आणि वडिलांचं नाव रघुराम असं होतं. अर्थात मी अभ्यास करताना मला असं दिसलं की बऱ्याच ठिकाणी त्यांच्या नावामध्ये काही बदल केलेलाही दिसून येतो. त्यांचे पालक, त्यांच्या आई वडिलांचा चामड्याचा व्यवसाय होता, म्हणजे ते चर्मकार समाजाचे होते. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे गंगा नदी काठी सुफी, साधू, संत अशा वेगवेगळ्या साधू संतांच्या सहवासात त्यांनी घालवलं. भक्ती चळवळीमधील एक सक्रिय संत अशी त्यांची ओळख आहे. भक्ती चळवळीतील प्राचीन जीवनांपैकी अनंतदास परचाईचा हा रविदास यांच्या जन्माची आपल्याला ओळख करून देतात. रविदास हे चर्मकार समाजातील होते, दलित समाजातील होते. त्यामुळं त्यांना शाळेमध्ये येण्याचा, शिक्षणात घेण्याचा त्यांना अधिकार दिला गेला नाही. सुरुवातीला ते त्यांचे guru पंडित शारदानंद यांच्या शाळेमध्ये जायला लागले. मूलतः अतिशय बुद्धिमान आणि विरक्त वृत्ती असलेले रविदास गुरूंच्या शाळेत जाऊन शिकू लागले. तथाकथित धर्म मार्तंडांना हे पटलं नाही. एक दलित समाजातला व्यक्ती शाळा शिकतो, तेही ब्राह्मण आणि उच्चवर्णीयाच्या बरोबरीनं. त्यांनी त्यांची शाळा बंद केली, पण गुरुजींचं त्यांच्यावर प्रेम होतं. गुरुजी त्यांना मग घरी येऊन शिकवायला लागले. त्यांनी स्वतः शिक्षण घेतलं आणि मनन, चिंतन, ध्यान, विचार हे सर्व करायला लागले. संत नामदेवांचा जो विचारांचा वारसा होता तो वारसा त्यांनी पुढे चालवला. ज्ञान घेतल्यानंतर, शिक्षण घेतल्यानंतर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हिमालय सर्व तीर्थक्षेत्रांना त्यांनी भेटी दिली आणि जे धर्माचं स्वरूप आहे त्या धर्माच्या स्वरूपावर चिंतन केलं. त्यांच्या असं लक्षात आलं की देवाचं रूप हे सगुण मानण्यापेक्षा त्यांनी निर्गुण ईश्वर आहे असं सांगितलं. सगुण म्हणजे त्याचे काही गुणधर्म आहेत, त्याचे काही प्रतिमा आहेत. एक प्रकारे मूर्तीपूजेला प्रचंड महत्व हे सगुण विचारावर श्रद्धा असणारे लोक देतात. या उलट त्यांनी जो देव सांगितला होता हा निर्गुण गुणधर्माशिवाय कदाचित त्या काळाच्या सुफी संप्रदायाचा किंवा इस्लामच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर असावा असंही काही लोकांना वाटतं. परंतु नामाचं महत्व, नामदेवांचा जो विचार होता हा नामदेवांचाच विचार हा रविदासांनी पुढे चालवलेला आपल्याला दिसून येतो. या विचारातूनच आपण यापूर्वीच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केली होती की नामदेवाने हा जो नाम स्मरणाचा विचार जो मांडला होता, त्यांचं जे वारकरी संप्रदायाचं जे तत्वज्ञान होतं, हे तत्वज्ञान रविदासांनी जे पुढे चालवलं त्याच्यातूनच शीख संप्रदायाचा सुद्धा उदय झाला. शीख संप्रदायामध्ये, शीख धर्मामध्ये मूर्ती पूजेला अजिबात महत्व नाही. असं म्हणतात की शीख धर्माचे संस्थापक guru nanakdev यांची आणि रविदास यांची भेट झालेली होती आणि gurugranthsahib किंवा शीख संप्रदायातला जो प्रेमबोध आहे, हा प्रेमबोध म्हणजेच हे प्रेमलेखन जे आहे हा गुरु रविदास यांच्या जीवनाचा प्रामाणिक स्रोत उपलब्ध आहे. त्यावरूनच आपण गुरु रविदासांच्या जीवनाची माहिती मिळवू शकतो. एकशे पन्नास वर्षांहून अधिक काळ रचलेल्या मजकुरामध्ये धार्मिक परंपरेतील जे सतरा संत आहेत त्या संतांपैकी एक म्हणून गुरु रविदास यांचा आपण गौरव करत असतो. त्यांचे जे लेखनाचे स्रोत आहे त्यामध्ये शीख परंपरा आणि हिंदू धर्मातली जी दादूपंथी परंपरा आहे याचे ग्रंथ जे उपलब्ध आहे, जे साधारणपणे त्यांच्यानंतर चारशे वर्षानंतर ते ग्रंथ तयार केले गेले होते. कॉलवार्टनं लिहिलं आहे की रविदासांवर अनंतदास यांच्या संत चरित्राचे तीस हस्तलिखित विविध भागामध्ये त्यांना सापडलेले आहे. त्याचबरोबर शिखांचा आदिग्रंथ जो आहे गुरुग्रंथ आहे, ह्या गुरुग्रंथामध्ये शिखांचे पाचवे गुरु अर्जुन देव यांनी त्यांच्या चाळीस रचनांचा समावेश केलेला आहे. त्यांचं आयुष्य हे पूर्णपणे ईश्वर भक्ती याच्यामध्ये गेलेलं जरी असलं तरी ईश्वराचं सगुण रूप याची भक्ती करण्यापेक्षा त्यांनी ईश्वराच्या निर्गुण रूपाची भक्ती करण्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं होतं. पीटर फ्रायडलँडर यांच्या मते रविदासांचं जे लिखाण आहे हे लिखाण हे क्रांतिकारी आहे, त्यांचं जीवन हे पूर्णपणे संघर्षांचं आहे. त्यांनी पाहिलं होतं, अनुभवलं होतं की माणसां माणसांमध्ये भेद केला जातो. ईश्वर तर सर्वांचा आहे, देवानच सर्व जर हे जग निर्माण केलं असेल तर देवानं सर्व माणसं सारखी तयार केलेली आहेत. मग माणसां माणसांमध्ये फरक का? माणसांच्या जाती जातींमध्ये फरक का? स्त्री पुरुष यांच्यामध्ये फरक का? तर याच्या विरोधामध्ये संत रविदास यांनी लेखन केलं, लोकांना मार्गदर्शन. त्यांचं आयुष्य हे क्रांतिकारी विचारांनी भरलेलं आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचा जो अनटचेबल नावाचा ग्रंथ आहे, हा ग्रंथ संत रोहिदास, संत चोखामेळा आणि संत नंदनार यांना त्यांनी अर्पण केलेला आहे. संत रविदास महाराज हे धोतर घालायचे, गंध लावायचे, गळ्यात जानवं घालायचे, चांगला पोशाख करायचे. अर्थात त्या काळातल्या दलित समाजातल्या व्यक्तींनी एवढा चांगला पोशाख घालणं हे सुद्धा तथाकथित उच्चवर्णीयांना आवडलं नाही. आणि मग त्यांनी राजाकडे तक्रार केली की हा दलित समाजातला व्यक्ती आहे, हा अस्पृश्य आहे आणि हा ब्राह्मणांसारखे कपडे घालतो, याला हा अधिकार नाही, याला देवभक्तीचा अधिकार नाही, याला लेखनाचा अधिकार नाही. याबाबत आख्यायिका आहे. परंतु रविदासांनी राजाची भेट घेतली आणि राजांना चारही वेदांचं तत्वज्ञान त्यांनी समजावून सांगितलं. काही लोकांच्या मध्ये त्यांनी छाती फाडून दाखवली, परंतु हे प्रतिकात्मक असावं असं मला वाटतं. आणि वेदांचं तत्वज्ञान सांगितल्यानंतर त्यांनी हेही समजून सांगितलं की जर ईश्वरानं सर्व माणसं निर्माण केलेली आहेत, सर्वांचं रक्त लाल आहे, सर्वांना भूक लागते, सर्वांना तहान लागते, माणसा माणसात भेद कशासाठी? आणि राजानं गुरु रविदास यांचं हे जे विवेचन आहे हे मान्य केलं, स्वीकारलं आणि त्यांचे पाय धरले. मात्र रविदासांनी सांगितलं की माझा उद्देश हा फक्त ही जी माझी भावना आहे ही भावना पटवून द्यायचा आहे, मला बाकी कसलीही इच्छा नाही. आणि तेव्हापासून त्यांनी कधीही जानवं घातलं नाही, कधीही गंध लावला नाही. आपण ज्या गुरु रविदासांच्या प्रतिमा पाहतो त्या सर्व प्रतिमा आपल्याला बिना गंधाच्या दिसतात. हा एक प्रकारे समाजाच्या असमानतेवर त्यांनी ओढलेला एक सनसनीत कोरडा आहे की जर तुम्ही हिंदू मानता, त्यांना धार्मिक मानता, संत मानता आणि त्यांच्या कपाळाला गंध नाही, जे की हिंदू धर्माचं प्रतीक आहे, हा एक सनसनीत ओढलेला कोरडा, हा एक फटका आहे. जेव्हा जेव्हा आपण त्यांची प्रतिमा पाहू, त्यांच्या कपाळाला आपल्याला गंध दिसणार नाही, तेव्हा तेव्हा आपल्याला ही गोष्टीची जाणीव होईल की आपल्या पूर्वजांनी हा माणसा माणसांमध्ये कसा भेद केलेला आहे आणि त्याविरुद्ध लढणारे हे एक योद्धे आहेत, क्रांतिकारी आहेत. त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना असं वाटत होतं की आपण काय करावं, तर त्यांचे अंत्यसंस्कार हे गंगा नदीच्या किनाऱ्यावर करावे. परंतु त्या ठिकाणी ब्राह्मण लोक आंघोळीला जायचे आणि मग एका दलित व्यक्तीचा जर इथं अंत्यसंस्कार झाले तर आपण बाटू, आपला धर्म भ्रष्ट होईल. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या अंत्यसंस्काराला विरोध. अर्थात याबद्दलही आख्यायिका आहे की नंतर नदी उलटी व्हायला लागली आणि पाणी नदीच्या कडेला आलं, परंतु विरोध केला तोही धर्म मार्तंडाने. ही गोष्ट मात्र आपल्याला नाकारता येणार. संत रोहिदास महाराजांना गुरु रविदास महाराज असं म्हटलं जातं. का बरं गुरु रविदास महाराज म्हणायचे? तर अनेक व्यक्तींनी काय केलं होतं, त्यांना guru मानलं. त्यांच्या शिष्यांमध्ये सर्वात प्रसिद्ध शिष्या म्हणजे संत mirabai आहे. संत mirabai ह्या उच्च जातीतल्या होत्या, महिला होत्या, राजघराण्यातल्या होत्या, परंतु त्यांनी गुरु रविदास यांना आपलं guru मानलं होतं. त्याचबरोबर जेव्हा त्यांनी पूर्ण देशभर भ्रमण केलं तेव्हा अनेक ठिकाणच्या साधू संतांनी, अनेक धार्मिक व्यक्तींनी त्यांना आपलं guru मानलं, म्हणून त्यांना गुरु रविदास असं म्हटलं जातं. ते एक थोर विचारवंत, समाज सुधारक, कवी होते. तर संत तुकारामांच्या साधारणपणे एक शतक अगोदर त्यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माविषयी अनेक लोकांची वेगवेगळी मतं आहेत. काहींच्या मते त्यांचा जन्म हा चौदाशे पन्नास ला झाला आणि मृत्यू पंधराशे वीस ला झाला. तर काहींच्या मते त्यांचा जन्म तेराशे सत्याहत्तर मध्ये झाला आणि तेराशे नव्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. अर्थात त्यांचा जन्म आणि मृत्यू यापेक्षा या मधल्या काळामध्ये त्यांनी जे कार्य केलं होतं हे कार्य जास्त महत्वाचं आहे. त्यांच्याबद्दल एक ऐतिहासिक घटना सांगितली जाते की मुघल बादशाह हा दिल्लीवर स्वारी करण्यासाठी आला होता. त्याने दिल्ली जिंकली. पंधराशे सव्वीस ला झालेली पानिपतची लढाई जिंकली आणि ही लढाई जिंकल्यानंतर त्यानं अनेक सुफी संतांकडून किंवा दरबारातल्या व्यक्तींकडून रविदासांविषयीची माहिती त्यांना ऐकली आणि तो रविदास यांना आपला मुलगा हुमायूं याला घेऊन त्यांना भेटायला आला. त्यानं रविदासांची भेट घेतली, त्यांच्याविषयी चर्चा केली आणि सांगितलं की मला आशीर्वाद द्या. रविदासांनी सांगितले की तुझ्यामुळे अनेक निष्पाप माणसं तुझ्या हातून मारले गेलेले आहेत, तर तुला काय करावं लागेल, प्रायश्चित्त करावं लागेल. आणि त्यांनी त्याला काही दंड सुचवले, काही प्रायश्चित्त सुचवले. मात्र ते प्रायश्चित्त घेऊनही बाबरानं, मुस्लिम शासक बाबर यानं त्यांचं शिष्यत्व स्वीकारलं. त्यांच्या लोकप्रियतेचे विरोधक समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर. त्या सर्वांनी ठरवलं की हा फारच लोकप्रिय होतोय, खूप लोक याची भक्ती करतायत, मग आपण काय करू, याला ठार मारू. त्यांनी एका ठिकाणी कीर्तनाचं आयोजन केलं. कीर्तनाचं ठिकाण गावापासून बाहेर ठेवलं, दूर ठेवलं, त्या ठिकाणी कीर्तन ठेवलं आणि संधी साधून त्यांच्यावर हल्ला केला. मात्र त्यामध्ये ते वाचले आणि त्यांचा त्या ठिकाणचा एक भक्त हल्लानाथ हा मारला गेला. त्यामुळे ते प्रचंड व्यथित झाले. गुरु रविदास महाराष्ट्रातही आले. समकालीन संतांनी त्यांच्यासोबत चर्चा केली होती आणि या चर्चेतून गुरु रविदास यांच्याविषयी संत सेना महाराज काय म्हणतात पहा. त्यांच्या अभंगामध्ये सेना महाराज म्हणतात, वेद ही झूठा, शास्त्र ही झूठा, भक्त कहारे पछानी, ज्या ज्या ब्रह्म्या तू ही झूठा, झूठी साके न मानी, गरुड चढे जब विष्णु आया, साच भक्त मेरे दोही, धन्य Kabir धन्य रोहिदासा, गावे सेना न्हावी. अरे तुझं वेद शास्त्र सगळं झूट आहे, भक्ती कुठं आहे? तुम्हाला काही गोष्टी सांगू नको. जगामध्ये भक्त दोनच, सच्चे भक्त, खरे भक्त फक्त दोनच आहेत, ते म्हणजे धन्य धन्य ते Kabir आणि धन्य धन्य ते रोहिदास. संत सेना महाराज हे Kabir आणि रोहिदास या दोघांविषयी लिहितात. संत Kabir हे रोहिदासांना आपला मोठा भाऊ म्हणायचे, आपले वरिष्ठ मार्गदर्शक मानायचे. त्यानंतर गुरु नानकजी त्यांच्याविषयी लिहितात की रविदास चमारू स्तुती करें, हरि की रीती निमख इक गई, पतित जाती उत्तम भया, चरी बरन पये मार्ग आई. गुरु नानक म्हणतात की जरी चांभार जातीमध्ये, खालच्या जातीमध्ये जरी जन्म झालेला असला तरी काम त्यांनी उत्तम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी चारी वर्णापेक्षा सुद्धा ते काय झालेले आहेत, श्रेष्ठ झालेले आहेत. Kabir म्हणतात की साधुन में रविदास संत है, सुपय को मानिय, हिंदू तुर्क दुई दिन है, कुछ नहीं पहचानिय. साधूमध्ये रविदास असे संत आहेत की ज्यांना सर्वजण मानतात. हिंदू असतील, तुर्क असतील, म्हणजे हिंदू असतील की मुसलमान असतील, याच्यामध्ये त्यांनी कधीही भेदभाव केलेला नाही. संत रोहिदास महाराज त्यांचे dohe सुद्धा प्रसिद्ध आहेत. सर्वात प्रसिद्ध दोहा म्हणजे मन चंगा तो कटौती में गंगा. जर आपलं मन स्वच्छ असेल, आपलं अंतःकरण जर निर्मळ असेल, तर आपल्या कटौतीमध्ये काय असणार आहे, गंगा येणार आहे. म्हणजे आपल्याला बाह्य अवडंबर करण्याची आवश्यकता नाही. आपलं अंतःकरण जर शुद्ध असेल तर आपल्याला काहीही अवडंबर करण्याची आवश्यकता नाही. या उलट आपलं अंतःकरण जर शुद्ध नसेल तर आपण काहीही जरी केलं ना तरीही आपल्याला ईश्वर प्राप्ती होणार नाही. अशा प्रकारे संत रोहिदास महाराज हे त्यांच्या दोह्यातून सांगत असतात. संत रोहिदास महाराजांचा आजचा जो आपला अभंग आहे, जौ तुम गिरवर तौ हम मोरा, जौ तुम चंद तौ हम भये हैं चकोरा, माधवे तुम न तो रहू तौ हम न तरही, तुम शिव तोरी कवन शिव जोरही, जौ तुम दीवरा तौ हम बाती, जौ तुम तीर्थ तौ हम जाती, साची प्रीति हम तुम शिव जोरी, तुम शिव जोरी अवर संगी तोरी, जह जह जाऊ तहा तरी सेवा, तुम सो ठाकरू अवरुण देवा, तुमरे भजन कटही जम फासा, भगति हैत गावे रविदासा. पहा किती सुंदर वर्णन हे भगवंताच्या प्रेमाचं आणि संतांच्या प्रेमाचं या ठिकाणी केलेलं आहे. आणि देवाचं आणि भक्तांचं हे जे रिलेशन आहे, हे जे प्रेम आहे, हा जो प्रेमाचा संबंध आहे, ह्या प्रेमाच्या संबंधाचं वर्णन या अभंगातून गुरु रविदास यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पहिल्या चरणामध्ये म्हणतात की जव तुम गिरीवर तव हम मोरा, जर तुम्ही गिरीवर असाल, जर तुम्ही पर्वत असाल तर मी मोर आहे. पर्वतामध्ये जंगलामध्ये मोर नाचतो, जसं जर तुम्ही पर्वत असाल तर मी तुमच्या आसपास नाचणारा तुमचा मोर आहे. जव तुम चंद तव हम भये है चकोरा, जर तुम्ही चंद्र असाल तर मी चकोर आहे, म्हणजे तुमच्या आसपासच माझं भ्रमण असणार आहे, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. अशाच अर्थाच्या संत ज्ञानेश्वरांच्या पण ओळी आहेत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, चंद्रू तेथे चंद्रिका, अंबू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजी. येथेही ज्ञानेश्वर महाराजांनी संबंध दर्शवण्यासाठी, जसं की संत आणि ज्ञान याचा जो संबंध आहे हा कसा आहे, चंद्रू तेथे चंद्रिका, जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे. जव तुम चंद तौ हम भये है चकोरा, इथे सुद्धा रविदास महाराज म्हणतात जिथं चंद्र आहे तिथं चांदणे आहे, चकोर आहे. तसं अंबू म्हणजे शिव, तिथे अंबिका म्हणजे तिथं पार्वती. हे जे संबंध दाखवण्याची दोघांचीही जी काही शैली आहे ती या ठिकाणी आपल्याला समान असताना दिसून येते. पुढे महाराज म्हणतात माधवे तुम न हो तरहू हम न तरही. तुम्ही जर नसाल तर मी सुद्धा असणार नाही. तुमसु तोरी कवन शिव जोरे. तुमच्यावरच माझं कवन आहे, माझं जे लेखन आहे, माझी जी कविता आहे कुणावर आहे, पूर्णपणे तुमच्यावरच आहे. पुढे महाराज म्हणतात जऊ तुम दिवरा तऊ हम बाती. जर तुम्ही दिवा असाल तर मी बाती आहे. बघ, विना वातीचा दिवा चालत नाही. वात हा दिव्याचा प्राण आहे, बिना वातीचा दिवा पेटला जाऊ शकत नाही. म्हणून जर ईश्वरा, जर देवा, हे हे ईश्वर, अगर तुम दीपक हो, दीवर हो, तो हम तुम्हारी बाती है. जव तुम तीर्थ तव हम जाती. जर तुम्ही तीर्थाला गेलो तर तुमच्या मागामाग आम्ही सुद्धा त्याच तीर्थाला येणार आहोत. आम्ही दुसरीकडे कुठे जाणार आहोत? तुमची आणि आमची गाठ अशी आता पक्की मारलेली आहे. साची प्रीती तुम शिव जोरी, तुम शिव जोरी अवर संगी तोरी. तुमच्या सोबतच आमचं खरं प्रेम आता जुळलेलं आहे. तुमचा आमचा बंध आता पक्का झालेला आहे. तुमच्याशिवाय आम्हाला आता कोणीही नाही. आमचं तुमच्यावर प्रेम आहे, तुमचं आमच्यावर प्रेम आहे. जह जह जाऊ तह तरी सेवा, तुमसो ठाकूरू औरुन देवा. तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे आम्ही तुमची सेवा करायला तुमच्या सोबत येणार आहोत. तुम्ही आमचे ठाकूर आहोत. त्या काळात ठाकूर म्हणजे मोठा माणूस, त्याची सेवा करणं बाकीच्यांचा धर्म असं मानलं जायचं. इथे महाराज त्याच त्याचंच उदाहरण देतात की ठाकूरची सेवा करतो, सर्व माणसं ठाकूरांची सेवा करतात, त्याचप्रमाणे तुम्हीच आमचे ठाकूर आहोत, तुम्हीच आमचे मायबाप आहोत, तुम्हीच आमचे पालन करते आहोत. तुमरे भजन कटही जम फासा, भगत हेत गावे रैदासा. तुमचं भजन करण्यासाठीच आमचं जीवन आहे आणि तुमच्या भजनामध्येच आमचं जीवन हे संपूर्ण सफल होणार आहे आणि हे जीवन आम्ही फक्त तुमच्यासाठीच अर्पण केलेलं आहे असं महाराज म्हणतात. हा जो प्रेमबोध आहे, हा जो ईश्वराशी असलेल्या ज्या संबंधाचा जो काही प्रकार आहे, हा गुरु रविदास यांनी या अभंगातून मांडलेला आहे. त्यांचा निर्गुण निराकार ईश्वरावर श्रद्धा असलेला पंथ हा जो महाराष्ट्रामध्ये असलेला वारकरी संप्रदाय आहे, हा वारकरी संप्रदाय आणि यांचा रविदास यांचा संप्रदाय यांचा अतिशय जवळचा संबंध विचाराच्या दृष्टीनं असलेला आपल्याला दिसून येतो. वारकरी संप्रदायाचं जे अद्वैताचं तत्वज्ञान आहे, नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम या सर्वांचं जे अद्वैताचं तत्वज्ञान आहे तेच तत्वज्ञान संत रविदास महाराजांनीही त्यांच्या अभंगातून सगळीकडं पसरवलं. आपण यापूर्वीच्या पॉडकास्टमध्ये ऐकलं होतं की संत नामदेव महाराज हे त्या माळेचा दोरा आहेत आणि ह्या दोरीमध्ये ओवलेले हे जे काही अनमोल संतरूपी हिरे आहेत, त्या हिऱ्यांपैकी एक म्हणजे हे आपले संत रविदास महाराज. मित्रांनो, आपल्या देशामध्ये या गोष्टी सुरू होत्या. तिकडे युरोपामध्ये या काळामध्ये काय होतं याची आपण थोडीशी चर्चा करू. युरोपामध्ये प्रेसचा शोध लागला होता, त्यामुळं छपाईला सुरुवात झाली. बायबल हे छापलं जाऊ लागलं. बायबल हे मूळ हिब्रू भाषेमधले जे आहे या भाषेचं भाषांतर करून ते इंग्रजीमध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि विल्यम टिंडल यांनी पंधराशे सव्वीस मध्ये बायबलचं ट्रान्सलेशन पहिल्यांदा इंग्रजीमध्ये प्रसिद्ध केलं. त्यानंतर सर रोलँड हिल्स यांनी सुद्धा जिनेवा बायबल नावाचं बायबल सुद्धा त्यांच्या इंग्रजी भाषेमध्ये त्यांनी प्रसारित केलं होतं. प्रेसचा शोध लागला होता. नॉर्मन कॉन्क्वेस्ट तर मात्र फ्रेंचांचा प्रभाव ह्या संपूर्ण इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये पडला, विशेषतः इंग्लंडमध्ये पडला. आणि सातवा हेनरी याच्यानंतर धार्मिक परंपरेमध्ये सुधारणा सुरू झाली. सगळीकडे रिनायन्स सुरू होतं, सगळीकडे सुधारणा सुरू होत्या आणि ह्या सुधारणाचा प्रभाव हा धर्मामध्ये, धर्मापासून सुरू झालेला हा प्रभाव हा सर्व साहित्यामध्ये सुद्धा आपल्याला पडलेला दिसून येतो. त्यामध्ये सर्वात महत्वाच्या व्यक्तीची चर्चा आपल्याला करावा लागेल ती म्हणजे रॉजर ॲशम. रॉजर ॲशम हे एलिझाबेथ राणीचे शिक्षक होते आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये प्रोज रायटिंग म्हणजे गद्य लेखनाला सुरुवात केली, म्हणून त्यांना फादर ऑफ इंग्लिश प्रोज असं सुद्धा म्हटलं जातं. त्यांनी त्यांच्या लेखनामध्ये म्हटलं आहे की speech was the greatest gift to man from God. To speak or write poor was a affront. म्हणजे बोलणं ही ईश्वराने दिलेली फार मोठी देणगी आहे आणि चुकीचं बोलणं किंवा खराब बोलणं हा काय आहे, अपराध आहे. प्रोटेस्टंट जी चळवळ सुरू होती, रिफॉर्मेशन जे सुरू होतं, या प्रोटेस्टंट रिफॉर्मेशनला तिकडे सुरुवात झाली होती. बायबलचा अर्थ लोकांनी स्वतः लावायला सुरुवात केली होती आणि कॅथोलिक चर्च जे सांगेल ते सत्य. बायबलचा अर्थ लावण्याचा अधिकार हा कॅथोलिक चर्चला. बायबलमध्ये काय सांगितलं याचा अर्थ सांगणारे लोक हे पादरी, हे कॅथोलिक चर्च, ते सांगतील ते सत्य. याशिवाय बायबलचा स्वतः अभ्यास करून स्वतः त्याचा अर्थ लावून लोकांना सांगणारी व्यक्ती ही प्रोटेस्टंट व्यक्ती ज्या होत्या, ह्या सुधारणावादी ज्या व्यक्ती होत्या, ह्या व्यक्तींचा साहित्यामधले वावर आणि प्रभाव हा संपूर्ण युरोपभर वाढला. अगदी तशाच प्रकारची क्रांती भारतामध्ये सुद्धा घडत होती. जुनं कर्मकांड, अतिशय बजबजपुरी आलेला हा धर्म, त्या धर्माची सुधारणा करण्यासाठी हा जो भक्ती संप्रदाय पुढे आला, हा भक्ती संप्रदाय म्हणजे यापूर्वीच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केल्याप्रमाणे या महाराष्ट्रामधला प्रोटेस्टंट पंथ म्हणून आपण ज्याला संबोधू शकतो, या संप्रदायानं मूर्तीपूजा किंवा फक्त मंदिरातच देव आहे तिथंच जाऊन त्याची भक्ती करायची यापेक्षा देव हा निर्गुण निराकार आहे, सर्वव्यापी भरलेला आहे आणि आपल्याला निर्गुण ईश्वराची उपासना केल्याने ईश्वर प्राप्ती होऊ शकते. हे जे भक्ती संप्रदायाचं तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान हे भारतामध्ये फुलत होतं, विशेषतः महाराष्ट्रामध्ये फुलत होतं. ही तुलना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जे आंदोलन युरोपामध्ये सुरू होतं तेच आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू होतं. फरक फक्त एवढाच होता की युरोपाचं आंदोलन हे सर्वस्पर्शी झालं आणि युरोपाच्या आंदोलनातूनच पुढे फ्रान्सिस बेकन सारख्या व्यक्तीच्या विचारांचा उदय झाला आणि एक नवीन वैज्ञानिक विचाराची परंपरा, वैज्ञानिक विचारांची पद्धत युरोपामध्ये विकसित झाली आणि भारतामध्ये मात्र हा जो वैज्ञानिक विचारांचा, हा जो नवीन क्रांतिकारी विचारांचा वारसा आहे हा धर्मापुरता आणि भक्ती संप्रदायापुरताच मर्यादित झाला. आणि इथेच फरक पडला की युरोपामध्ये मग पुढे वैज्ञानिक क्रांती झाली, शोध लागले आणि भारतात मात्र आध्यात्मिकतेमध्येच क्रांती झाली, आध्यात्मिक शोधापुरतेच आपण मर्यादित झालो. मित्रांनो, अनेकांच्या सूचना आहेत की पॉडकास्टची वेळ थोडीशी मर्यादित करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही यापुढे पॉडकास्टची वेळ हळूहळू हळू कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, हा क्रांतिकारी विचारांचा वारसा आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा. ही जी भक्ती संप्रदायाची चळवळ आहे, ही जी समतेची चळवळ आहे, ही चळवळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास आपण हातभार लावा, आपल्या सहकारी मित्रांपर्यंत पोहोचवा, आपले पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपले धन्यवाद मानतो. गुरु रविदास आणि संत गाडगे बाबा या दोघांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि पुढच्या आठवड्यामध्ये संत नरहरी सोनार महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्तानं आपण पुढच्या आठवड्यामध्ये संत नरहरी सोनार महाराज यांच्याविषयी आणि त्यांच्या एखाद्या अभंगाविषयी विवेचन करणार आहोत. तर आपण याच पद्धतीनं सहकार्य करत राहावं आणि आम्हाला प्रेरणा देत राहावी. या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.